या मोर्चामध्ये Santosh Deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि त्यांचा मुलगा विराज देशमुख हे आज वाशिम इथे काढण्यात येणाऱ्या मूक मोर्चात सहभागी होणार आहेत. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे वाशिमचे प्रतिनिधी साजन धाबे यांनी.
देशमुख हत्या प्रकरणी आज मोर्चा निघत आहे. यासाठी संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि मुलगा विराज देशमुख या ठिकाणी आलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, आपण त्यांना विचारणार आहोत. मला मला सांगा, आज एक महिना झालेला आहे, नेमकं आरोपी अद्याप अटक नाही, काय सांगा?
जो राहिलेला आरोपी आहे किंवा हे सगळे जे संघटित गुन्हेगारीमध्ये जेवढे सह म्हणजे आरोपी आहेत त्यांना सह आरोपी करून त्यांना शिक्षा द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि तो आरोपी जो फरार आहे त्याच्यावर पहिले पण काही गंभीर गुन्हे आहेत आणि त्या गुन्ह्याची वेळोवेळी म्हणजे त्याला शिक्षा न झाल्यामुळे तो परत परत गुन्हे करतोय. यावर माझा म्हणजे मागणी आहे की त्याला लवकरात लवकर अटक करून सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी.
वैभवीचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्यामध्ये ती म्हणते की अजूनही माहिती मिळाली नाही आहे, यावर काय सांगा?
माझं पण तेच मत आहे. तपास चांगल्या पद्धतीनं चालू आहे, आपण विश्वास व्यक्त केलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण आम्हाला आज संध्याकाळपर्यंत सगळ्या गोष्टींची माहिती कुटुंबियाला देणं अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे.
आज विदर्भातील हा पहिलाच मोर्चा आहे, राज्यभरात सगळीकडे मोर्चे निघत आहेत, नेमकं यावर काय सांगा?
आज धाराशिवला पण मोर्चा आहे आणि वाशिमला पण मोर्चा आहे. समाजाच्या भावना खूप तीव्र झालेल्या आहेत, समाजाचा आक्रोश दिवसेंदिवस वाढत आहे आणि ह्या गोष्टीला सगळ्यांनी गांभीर्यानं घेऊन देशमुख कुटुंबियाला नव्हे तर सगळ्या समाजाला न्याय द्यायला पाहिजे आणि आमची तीच मागणी आहे.
आपल्यासोबत संतोष देशमुख यांचा मुलगा सुद्धा आहे, तर आपण त्यांना सुद्धा बोलणार आहोत. बाळा, मला सांग, तुझ्या वडिलाची एक महिना झाला हत्या झालेली आहे, आरोपी अद्यापही पकडलेले नाहीत, काय सांगशील?
त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि फाशी द्या.
फाशी द्या. त्यांचा मुलगा आपल्या त्यांचे कुटुंबीय आपल्यासोबत होते, यांनी सांगितलेलं आहे की त्यांना लवकरात लवकर आरोपी अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी त्यांची मागणी आहे. Sajan Dhabe, N D T V Marathi, Washim.